नमस्कार सर्वांना, आजच्या या न व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा व्हिडिओ खूप असा काही खास नाही आहे, पण मला असं वाटलं की तुमच्यासोबत तो शेअर करावा, कारण माझ्यासाठी तो थोडासा खास आहे. तर सुरुवात करते आजच्या व्हिडिओला. हे माझं आहे जुनं घड्याळ. तर मला हे बरीच वर्ष मी वापरलं आहे आणि ते एवढं चांगलं आहे की मला ते बंद पडलं किंवा त्याचे सेल संपलं, त्याचा बेल्ट खराब झाला, पण मला ते फेकावंसं नाही वाटलं आणि मी ते बरेच वर्ष वापरलं आहे. पण आत्ता सध्या सगळीकडे सगळं डिजिटल झालं आहे, खूप नवीन गोष्टी येत आहेत मार्केटमध्ये. मग सगळ्यांचं बघून मलाही वाटलं की एक smart watch आपल्याकडे पण असावी, म्हणून मी हे फ्लिपकार्टवरून smart watch ऑर्डर केलेलं आहे, जे की मला वन डे ऑर्डर मिळालेली आहे. म्हणजेच एकाच दिवसात मला याची डिलिव्हरी आलेली आहे, जी मी तुमच्यासोबत शेअर करावी असं मला वाटलं. तर याचं अनबॉक्सिंग मी तुमच्यासमोर करून दाखवते आहे. तर मला नक्की सांगा हे बघून कसं वाटलं. आणि smart watch आहे पण खूप असं काही नवीन नाही आहे, पण माझ्यासाठी हे नवीन आहे because मी पहिल्यांदाच असं काहीतरी स्मार्ट प्रोडक्ट ऑर्डर केलं आहे. तर बघूयात आधी आपण याचं अनबॉक्सिंग करू आणि मग मला याची कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा की हे कसं वाटलं तुम्हाला. चला तर बॉक्सचं पॅकिंग तर खूप छान आलं आहे फ्लिपकार्टचं. आता बघूया आपण हे ओपन करून. ओके, इथून वन साइडेड. अशा प्रकारचं याचं बॉक्सिंग आहे बघा. याला मी ओपन करते. अच्छा, नवीन वस्तू घेतलेल्याचा आनंद काही वेगळाच असतो, जो की जोपर्यंत त्याची ओपनिंग होत नाही. आता हे कसं ओपन करायचं बरं? इथून ओपन करण्याचा प्रयत्न करते, पण ॲक्च्युली इथून एक टेप आहे जिथून मला ओपन करायचं होतं. हे इथून ओपन केलं की मग हे आपोआप बाहेर येईल. इथून पुश करावं लागणार आहे ते. ओके, ओ, प्रोडक्ट तर छान आहे. आता बघूयात आपण हे smart watch काढून की याच्यासोबत अजून काय काय दिलेलं आहे. ओके, ब्लॅक बेल्ट मागवलेला आहे मी. बेल्टही छान आहे. ओके, हे आहे स्मार्ट वॉचचं चार्जर चार्जर हे आहे चार्जर त्याच्यासोबत. आता हे याचं आपण स्टिकर काढून घेऊयात स्मार्ट वॉचचं आणि मग मी दाखवते कसं आहे. बघूयात आपण हे कसं आहे. हे ते स्टिकर काढलेलं आहे. हे ऑन करायचं बटन आहे. आता हे काय ऑन होत नाही आहे, म्हणजे याला आधी चार्जिंग करावी लागेल आणि त्यानंतर बहुधा हा स्टार्ट होईल. तर मी चला मी याला आधी चार्ज करून घेते आणि मग पुढचा व्हिडिओ तुम्हाला दाखवते. ही अशा प्रकारची केबल आहे. चार्जिंग केबल पण फारच वेगळी आहे. तेही आहे अशी मॅग्नेटिक मे बी असावी, कारण नॉर्मल आपल्या नेहमीच्या चार्जरसारखी नाही आहे. तर मी आता ही तुम्हाला चार्ज करून करून दाखवते. चला आपण चार्जिंगला लावून बघूया. हे आहे इकडे माझ्याकडे चार्जर, याला मी ही वायर कनेक्ट करते आणि इथे आपलं चार्जर ऑन झालेलं आहे. हे आहे आपलं smart watch आणि हे मे बी मॅग्नेटिक आहे फक्त. ओ व्हेरी नाईस, खूप छान, मला आवडलेलं आहे. हां, नेहमी आपल्याला पिनची सवय आहे, पण हे एक छान आहे, काहीतरी वेगळं, मला चांगलं वाटलेलं आहे. खूप छान आहे हे प्रोडक्ट. सांगा याला चार्ज झालं की मी तुम्हाला दाखवते की हे ऑन केल्याच्या नंतर याच्यामध्ये काय काय फंक्शन्स आहेत आणि कसं वाटलं आहे तुम्हाला हे smart watch तेही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. इथे चार्ज होतो आहे. आता हा पूर्ण चार्ज झाल्याच्या नंतरच मला कळेल की ह्याच्यामध्ये काय काय फंक्शन्स आहेत. स्मार्ट वॉचची चार्जिंग झालेली आहे. इथे बघू शकताय तुम्ही, इथे माझ्या चॅनलचा लोगो आहे. आज बावीस तारीख आहे, गुरुवार, अकरा वाजून चाळीस मिनटं झालेली आहे. ही सेटिंग झालेली आहे. आता मी तुम्हाला स्क्रोल करून दाखवते की अशा पद्धतीचे काही फंक्शन्स आहेत. आता हे सर्व फंक्शन्स माहिती करून घ्यायला मला पण थोडा वेळ जाईल, तर मी सध्या फक्त एवढंच दाखवते. इथे घड्याळाची ब्राईटनेस दाखवण्यासाठी इथे आहे बघा हे सेटिंग अशा पद्धतीची फाईव्ह. ठीक आहे, तर आता हे smart watch मला तर आवडलेलं आहे, खूप छान आहे. पण तुम्ही पण वापरत असाल तर मला नक्की सांगा की कोण कोण हे वापरतं आणि हे किती यूजफुल आहे. की आपलं नेहमीचंच हे लेदरची टायटनची वॉच चांगले की smart watch चांगले.
हे अशा पद्धतीने छान दिसतंय. तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा कसं वाटतंय smart watch. काही फोटोज तुमच्याशी स्क्रीनवर शेअर करीन, हे जुनं जे वॉच आहे लेदरचं त्याचे आणि स्मार्ट वॉचचे. तर मला नक्की सांगा कोणतं वॉच चांगलं दिसतंय ते. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत enjoy your life.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so.